ही संस्कृती नाहीये.
डॉक्टरच्या अंगावर जायचं नाही कोणी, मी थोबाडीत मारन तुमच्या.
डॉक्टरच्या अंगाला हात नका लावू.
डॉक्टरच्या अंगाला हात लावायचा नाही. हे ठाकऱ्या,
भाऊंनी स्वतः डिक्लेअर केलं होतं की ही विषमता आहे. लघवीचे नमुने 51 लोकांचे घ्यायला हवे होते, ते घेतले नव्हते. भाऊ सोबत ते अन्न त्यांना त्यागासाठी या ठिकाणी बसले होते. अत्यंत गंभीर बाब आहे, लाजीरवाणी बाब आहे आणि हा जीवनाशी खेळ आहे. सर्व प्रहारच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो, कृपया नाही नाही त्यांना त्यांना
कार्यकर्त्यांनी कृपया डॉक्टरवर कोणताही अटॅक करू नका. आपली ही संस्कृती नाहीये.
डॉक्टरच्या अंगावर जायचं नाही कोणी, मी थोबाडीत मारन तुमच्या.
डॉक्टरच्या अंगाला हात नका लावू.
डॉक्टरच्या अंगाला हात लावायचा नाही. हे ठाकऱ्या.
हे बघा, आपल्या छोट्याशा कृतीनं हात गालबोट लागू शकते आंदोलनाला. आपण शांततेचं पालन करा.
कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी शांत व्हा. कार्यकर्ते शांत व्हा, आपल्या जागी बसा. आपल्या कृतीने 6 दिवस चाललेल्या आपल्या इतक्या महत्वाच्या आंदोलनाला गालबोट लावू नका. तिथं बल्लू भाऊ देतील त्या सूचनांचं पालन करा. डॉक्टरांच्या अंगाला कोणी हात लावणार नाही, कोणीही डॉक्टरावर आक्रमक होणार नाही. ही संपूर्ण व्यवस्थेची चूक आहे. आपल्या हातानं प्रहारचं नाक कापू नका. बाजूला व्हा, सगळेजण शांत राहा थोडा वेळ.
आणि जे उपोषणाला बसले आहे डॉक्टर लोकांनी याची दखल घ्या तर 5 तासाच्या आधी पेशंट सिरियस होत आहे का हे दखल द्या म्हणा त्यांना.
आणि सर्व वैद्यकीय व्यवस्थेला हे कडकडीची विनंती आहे. सर्व लोक जे उपोषणाला बसले आहे ते प्रामाणिकपणे उपोषण करत आहे. त्या प्रत्येकाचा जीव धोक्यात आहे, त्याच्या कुटुंबासाठी तो जीव महत्वाचा आहे. म्हणून सगळ्या डॉक्टर लोकांना, वैद्यकीय पूर्ण व्यवस्थेला हात जोडून विनंती आहे की कृपया उपोषणकर्त्यांवर जातीनं आणि बारकाईनं लक्ष द्या. त्यांच्या सर्वांच्या नीट तपासण्या करा. सलाईन, वजन काटा, शुगर मशीन सगळं अपडेट ठेवा, ही तुम्हाला विनंती आहे. आम्ही इथं कोणतंही मनोरंजन करत नाहीये. बच्चू भाऊंच्या एवढ्या प्रत्येक 50 कार्यकर्त्याचा जीव तेवढाच महत्वाचा आहे. वैद्यकीय व्यवस्थेद्वारे जर एकाही कार्यकर्त्याच्या जीवाला काहीही कमी जास्त झालं तर लक्षात ठेवा, महाराष्ट्र पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून संपूर्ण डॉक्टरनं, संपूर्ण मेडिकल व्यवस्थेनं हे लक्षात घ्या.
तुम्ही ज्या कूलर त्या 50 जणांसाठी कूलर लावले आहे ते हवा त्यांना लागू द्या, थोडीशी गर्दी कमी करा. बच्चू भाऊंच्या अन्नत्यागाला तुमचं सहकार्य म्हणजे तुमचं शिस्तीत वागणं आहे हे मायबापांनो लक्षात घ्या. थोडीशी गर्दी कमी करा. राष्ट्रसंतांच्या समाधीजवळ जोपर्यंत पालकमंत्री येत नाही तोपर्यंत तुम्ही समाधीजवळ बसू शकता. थोडे थोडे मागं मागं सरका, सफोकेशन थोडं कमी करा. त्या 50 जणांचा जीव आधीच थोडासा गुदमरलेला आहे.
मागं सरका, थोडं सहकार्य करा. आणि हा उपोषणाचा जो पॅसेज आहे, इथं उपोषण करता सोडून कोणीच त्याचा मित्र, नातेवाईक, कोणता कार्यकर्ता कोणीच बसणार नाही.
आज ऊन नाहीये तशी आपण मंडपच्या बाहेरपर्यंत सुद्धा बसू शकतो ऊन नसल्यामुळे.
आपले कार्यकर्ते हा पॅसेज मोकळा करा.
समाधीच्या परिसरामध्ये देखील आपण बसू शकतो. मंडपातच गर्दी करू नका सगळ्यांनी कृपया. आपली एक चुकीची कृती या आंदोलनाला गालबोट लावू शकते.
आणि प्रहारचे कार्यकर्ते जरा डोकं शांत ठेवा आपलं. पहिलेच लोक वातावरण चिघळाच्या मागं लागलाय, आपले डोकं शांत ठेवा.
जेवढ्या कार्यकर्त्यांची आवश्यकता आहे तेवढेच कार्यकर्ता राहा, बाकीचे सध्याचे बाहेर थांबा कृपया, तुम्हाला विनंती आहे.
या. खाली बसा.
तुम्ही बसून जा. परत तुम्ही भरती ऐका, तुम्ही भरती ऐका. हा मग निघा.
ज्यांना शक्य असेल त्यांनी खाली बसून घ्या. आज तशीही बाहेर उन्हाची तीव्रता कमी आहे. आपली शिस्त, आपली शांतता ही या आंदोलनाला यशस्वी करू शकते. म्हणून तुम्हा मायबापांना, माझ्या भावांना हात जोडून विनंती आहे, कृपया शांतता ठेवा थोडी.
शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी या मागणीसह 17 मागण्यासाठी बच्चू कडू यांनी उपोषण सुरू केलं आहे. आज त्यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा 6वा दिवस आहे. मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज त्यांची भेट घेतली आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी व या मागणीसाठी प्रहारचे नेते बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलं आहे. आज त्यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा 6वा दिवस आहे. त्यांची प्रकृती खालावली आहे. दरम्यान आज अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी उपोषणस्थळी जाऊन बच्चू कडू यांची भेट घेतली आहे. त्यांनी बच्चू कडू यांच्या समोरच देवेंद्र फडणवीस यांना फोन लावला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फोनवरून बच्चू कडू यांच्याशी संवाद साधला. यावेळी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केली आहे. कर्जमाफीसाठी तातडीने समिती तयार केली जाईल. त्या समितीमध्ये बच्चू कडू यांना घेऊ. त्या समितीची रिपोर्ट आल्यानंतर आम्ही कर्जमाफी करू, असं फडणवीस यांनी म्हटल्याची माहिती बावनकुळे यांनी दिली आहे. ज्या 17 मागण्या बच्चू कडू यांच्या आहेत त्यासाठी आम्ही बैठक घेऊ. या बैठकीला सर्व विभागाचे मंत्री उपस्थित राहतील. या बैठकीला बच्चू कडू यांची देखील उपस्थिती असेल.
दिवंग्याचे अनुदान देताना ते बजेटमध्ये आणावं लागतं, त्यामुळे येणाऱ्या अधिवेशनात ते मांडण्यात येईल. त्यामध्ये किती वाढ करायची ते मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री व बच्चू कडू ठरवतील. दरम्यान शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर चर्चा झाली असता मुख्यमंत्री म्हणाले की कर्जदार शेतकऱ्यांची संपूर्ण माहिती घेऊन तो डेटा जमा केला जाईल व त्यानंतर त्यावर तोडगा काढू, असे बावनकुळे यांनी यावर म्हटलं आहे. मात्र त्यानंतर लगेचच बच्चू कडू यांनी तेथे उपस्थित शेतकऱ्यांना विचारलं की हा निर्णय तुम्हाला मान्य आहे का? त्यावर सर्वांनी आम्हाला हा निर्णय मान्य नसून सरसकट कर्जमाफी हवी असं म्हटलं आहे. कर्जमाफी होईपर्यंत नवीन कर्ज देण्यासाठी मी येणाऱ्या कॅबिनेटमध्ये चर्चा करेल व निर्णय घेऊ, असं आश्वासनही यावेळी बावनकुळे यांनी दिलं आहे. मात्र बच्चू कडू हे अजूनही आपल्या उपोषणावर ठाम आहेत. आम्ही यावर समाधानी नाही, आम्ही उपोषण मागे घेणार नाही, असं यावेळी बच्चू कडू यांनी म्हटले आहे.